प्रथम पुण्यस्मरण. शैक्षणिक क्षेत्रातील क्रांतिकारक, शिस्त तसेच संस्कारांचे प्रणेते, प्राचार्य डांगे पॅटर्नचे जनक, प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुलाचे संस्थापक कैलासवासी इंद्रभानजी दादा पाटील डांगे यांचे प्रथम पुण्यस्मरण गुरुवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. या प्रसंगी हरिभक्तपरायण महंत उद्धवजी महाराज मंडलिक, श्री वरदविनायक सेवाधाम लोणी यांचे सुश्राव्य कीर्तन होईल. स्थळ प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुल, राहता. आपले नम्र प्राचार्य श्री ज्ञानेश इंद्रभानजी डांगे तथा प्रीतिसुधाजी शैक्षणिक संकुल आणि समस्त डांगे परिवार, राहता. कैलासवासी इंद्रभानजी दादा पाटील डांगे यांना प्रथम पुण्यस्मरणानिमित्त भावपूर्ण आदरांजली.